हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय मराठी वाक्य, त्यांची इंग्लिश कशी करायची ते पाहूया. सगळ्या प्रकारची आहेत, होकारार्थी आहे, नकारार्थी आहे, प्रश्न होकारार्थी आणि प्रश्न नकारार्थी कसे बनवायचे ते पाहूया. त्याआधी एक जस्ट रिमाइंडर जस्ट रिमाइंडर जराशी एक आठवण. एक हजार सोपी रोजची इंग्लिश वाक्य हे माझं पुस्तक ऑनलाईन उपलब्ध आहे, सगळ्या लिंक्सवर आहे. Amazon, Flipkart, Notion Press, international आहे आणि ई बुकसुद्धा उपलब्ध आहे. लिंक्स मी ह्या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये देते आहे, नक्की पहा आणि आवडलं तर विकत घ्या आणि आवडलं की नाही हे सुद्धा मला कमेंट्समधून कळवा. Thank you very much हे मध्येच ऐकल्याबद्दल. आता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. मराठी वाक्य लिहिली आहेत, त्यांचं आपण इंग्लिश करूया. पहिलं आहे तो पोहू शकतो. हेच वाक्य आपण दुसऱ्या पद्धतीने मराठीत म्हणतो, त्याला पोहता येतं. आता हे तो पोहू शकतो हे वाक्य दोन्ही म्हणजे हे किंवा हे कुठचंही घेतलं तरी इंग्लिश वाक्य एकच होणार आहे. आपण बघूया कसं करायचं. एक एक शब्द आधी ब्रॅकेटमध्ये इथे मी लिहिते. तो म्हणजे काय तर ही, तो. पोहणं याला क्रियापद आहे स्विम. पोहणं याला क्रियापद आहे स्विम आणि शकणं याला क्रियापद आहे Can. हां, मग तीन शब्द मिळाले, ही स्विम Can. आता फक्त आपल्याला अरेंज करायचे आहेत प्रॉपरली. कसे करणार आपण? ही कर्ता पहिला घ्यायचा, नेहमी कर्ता पहिला घ्यायचा. Can आणि स्विम याच्यात स्विम हे मुख्य क्रियापद आहे, बरोबर, आणि Can हे मदत करणारं हेल्पिंग वर्ब आहे. जे हेल्पिंग वर्ब असतं ते आधी घ्यायचं असतं, म्हणून ही नंतर Can घ्यायचं आणि जे मुख्य क्रियापद असतं ते शेवटी घ्यायचं असतं, म्हणून स्विम घेतलं. He can swim. कर्ता अधिक क्रियापद ही मुख्य रचना. He can swim. कर्ता घेतला, modal verb, helping verb, auxiliary verb सगळं म्हणजे सहाय्यकारी क्रियापद Can आधी, त्यानंतर मुख्य क्रियापद म्हणजे मेन वर्ब, म्हणून Can आधी स्विम नंतर. He can swim. हे झालं पहिलं वाक्य. याचाच अर्थ त्याला पोहता येतं, अर्थ सेमच आहे मराठीत. दुसरं वाक्य आता तो पोहू शकत नाही, हे होतं होकारार्थी. आता आपण नकारार्थी करूया. तो पोहू शकत नाही किंवा आपण म्हणतो त्याला पोहता येत नाही. ओके, तर आता परत शब्द बघूया. तो म्हणजे परत ही, पोहणं परत स्विम, शकणं परत Can आणि नाही नॉट, नाही म्हणून नॉट. शब्द मिळाले he swim can not. आता अरेंजमेंट करायची आहे वाक्यासाठी. पहिला इंग्लिशमध्ये नेहमी कर्ता, ही हा आपला कर्ता आहे. त्यानंतर जेव्हा जोडी येते, एक सहाय्यकारी क्रियापदे एक मुख्य क्रियापदे अशी जेव्हा जोडी येते त्यावेळेला ते सहाय्यकारी क्रियापद आधी घ्यायचं आणि नंतर मुख्य क्रियापद लिहायचं. म्हणजे इथे आता Can आणि स्विम ही जोडी Can आधी कारण ते सहाय्यकारी आहे आणि स्विम नंतर कारण ते मुख्य आहे, म्हणून इथे he can. आता फक्त इथे नाही हा शब्द म्हणजे नॉट हा शब्द घालायचा आहे. तो नॉट हा शब्द कॅनला जोडूनच घ्यायचा असतो, म्हणून he can not आणि मग आपलं मुख्य क्रियापद घ्यायचं. He cannot swim असं म्हणायचं. He cannot swim. Okay. आता अजून एक गोष्ट, या कॅनॉटच्या ऐवजी आपण असंही म्हणू शकतो he can't swim. Cannot full form, त्याचा शॉर्ट फॉर्म कांट, तेही म्हणू शकतो. He can't swim असंही म्हणता येतं. ओके. आणि त्याचाच मराठी अर्थ हाच आहे, त्याला पोहता येत नाही, सेम अर्थ आहे. ओके. पुढचं बघूया आता. तो पोहू शकतो का, प्रश्न विचारलाय, तो पोहू शकतो का. ओके. आता परत आपण शब्द बघूया. तो म्हणजे ही, पोहू म्हणजे परत स्विम, शकतो का शकण्यासाठी Can, आणि काच आपण काय करायचं ते पाहूया. ओके. प्रश्न बनवायचा आहे, बरोबर. जेव्हा प्रश्न बनवतो आणि वाक्यात परत जोडी आहे, एक आहे मॉडल वर्ब म्हणजेच हेल्पिंग वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद Can, आणि एक आहे मुख्य क्रियापद मेन वर्ब स्विम. अशी जेव्हा जोडी असते तेव्हा हे जे सहाय्यकारी क्रियापद असतं कॅनवालं ते पहिल्यांदा घ्यायचं, कारण आपण प्रश्न बनवतोय म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपण ते घेणार आहोत. नंबर थ्री इथे लिहिते मी, Can पहिला घ्यायचा आहे, सहाय्यकारी क्रियापद पहिलं घ्यायचं आहे Can. त्यानंतर दुसऱ्या नंबरला कर्ता जो असेल तो घ्यायचा. हा क्रम लक्षात ठेवायचा त्यासाठी. Can नंतर कर्ता घ्यायचा, Can he, आणि मग मुख्य क्रियापद घ्यायचं Can he swim प्रश्नचिन्ह, कारण क्वेश्चन विचारलाय. तो पोहू शकतो का, Can he swim, किंवा त्याला पोहता येतं का, Can he swim, same झालं. ओके. आता पुढचं, तो पोहू शकत नाही का, नकारार्थी प्रश्न आहे, नाही का. परत शब्द बघूया. तो म्हणजे परत आपण म्हणणार ही, पोहू म्हणजे परत झालं स्विम. शकणं, शकत यासाठी झालं Can, नाही नॉट. आणि ह्या काचं काय ते आपण बघूया प्रश्न बनवताना. असे प्रश्न बनवताना हो किंवा नाही असं उत्तर येणार ना. आता जेव्हा हो किंवा नाही उत्तर येतं प्रश्नांचं, त्यावेळेला जे मॉडल वर्ब असतं, सहाय्यकारी क्रियापद असतं, ते प्रश्नामध्ये पहिल्यांदा घ्यायचं, हे लक्षात ठेवायचं. आता ह्या ह्याच्यात आपलं मॉडल वर्ब आहे Can, त्यानंतर घ्यायचा कर्ता, कर्ता आहे ही. आता not negative असल्यामुळे त्या कर्त्यानंतर नॉट हा निगेटिव्ह शब्द घ्यायचा, Can he not, आणि मग घ्यायचं मुख्य क्रियापद can he not swim. Can he not swim म्हणजेच त्याला पोहता येत नाही का. सेम झालं. कसं केली रचना? पहिला घेतला सहाय्यकारी क्रियापद मॉडल वर्ब, मग घेतला कर्ता सब्जेक्ट, त्यानंतर नकारार्थी असल्यामुळे नो, not, never जो काही शब्द घ्यायचा असेल तो नकारार्थी शब्द, आणि मग मुख्य क्रियापद. ही रचना प्रश्नासाठी, नकारार्थी प्रश्नासाठी, हो किंवा नाही असं उत्तर येणाऱ्या प्रश्नासाठी. हे सगळे दोन जे प्रश्न आपण केलेत ना, त्या प्रश्नांना म्हणतात yes or no questions. Yes or no questions, हो किंवा नाही असं उत्तर मिळेल असे प्रश्न. फॉर एक्झाम्पल, आधी हे पूर्ण करते आणि मग एक्झाम्पल सांगते हे येस ऑर नो क्वेश्चनच्या बाबतीतलं. ओके, आता Can he not swim हे एक झालं. याऐवजी आपण शॉर्ट फॉर्म जर वापरला Can आणि नॉटचा कांट, तो जर वापरायचा ठरवला आपण, तर आपण असंही लिहू शकतो can't he swim, can't he swim असंही आपण ऑफकोर्स म्हणू शकतो. कांट he swim जेव्हा आपण ते सेपरेटली लिहितो तेव्हा मध्ये कर्ता लिहायचा आहे असा या पद्धतीने, पण जेव्हा कॅनॉट हा शब्द आपण एकत्र शॉर्ट फॉर्ममध्ये लिहितो तेव्हा तो अख्खा शॉर्ट फॉर्म आधी घ्यायचा कांट, त्यानंतर कर्ता घ्यायचा ही आणि मग मुख्य क्रियापद स्विम. कांट he swim हे झालं आपलं प्रश्न, ह्याचं इंग्लिश. आणि हे सेम त्याला पोहता येत नाही का मराठीतलं उत्तर सेम, उत्तर म्हणजे प्रश्न मराठीत असाच, त्याला इंग्लिश हे वाक्य सेम. ओके, आता हे येस नो क्वेश्चनचं जे मी सांगत होते ते सांगते. येस आणि नो क्वेश्चन त्यांना का म्हणतात ते सांगते. हा प्रश्न आहे Can he swim. एकतर आपण उत्तर देऊ शकतो हो तो पोहू शकतो, किंवा आपण म्हणू शकतो नाही तो पोहू शकत नाही. म्हणजे सरळ आहे ना, हो किंवा नाही म्हणणार आहोत. शॉर्टमध्ये आपण कसं म्हणू शकतो, येस he can हो, तो शकतो. किंवा नाही म्हणायचं असेल तर नो he cannot किंवा he can't. परत short form, no he cannot किंवा नो he can't. Yes किंवा नो म्हणून क्वेश्चनला म्हणतात येस नो क्वेश्चन. ते आता इथे सुद्धा Can he not swim? त्याला पण सेम उत्तर आपण हो किंवा नाही same. Can he not swim? तो पोहू शकत नाही का? उत्तर म्हणून हो, तो पोहू शकतो, म्हणजेच परत येस he can. किंवा नाही, तो पोहू नाही शकत, no he cannot, no he can't. Same, हे सेमच उत्तर त्याची हो नाहीसाठी येस आणि नो क्वेश्चन्स असं ह्यांना म्हणतात. आत्ता एक जनरल फक्त सोपी वाक्य मी घेतली आहेत. तुम्ही एक काम करायचं आहे घरी, हे असं एखादं वाक्य शोधायचं आहे कॅनवालं. ओके, मी एक देते हवं तर उदाहरण म्हणून, ती गाऊ शकते. ओके, हे समजा आता आपल्याला वाक्य बनवायचं असेल अशा पद्धतीने, फक्त मी तोंडी सांगते, तुम्ही घरी तुमच्या नोटबुकमध्ये प्रॅक्टिस करा. ओके, ती गाऊ शकते, आपण कसं म्हणणार? She can swim. ती गाऊ शकत नाही, शी कॅनॉट स्विम किंवा शी कांट स्विम. ती गाऊ शकते का? Can she sing? आणि ती गाऊ शकत नाही का? Can't she swim, sorry, can't she sing किंवा Can she not sing? अशा पद्धतीने बनवायचं. सेम टू सेम ही रचना वापरायची आणि हे वाक्य तुम्ही सहज बनवू शकता. फक्त त्यासाठी शब्द शी, तीसाठी गाणं म्हणजे सिंग म्हणून आपण शकतेमध्ये घेतोय, Can घालायचा आणि सिंग लिहायचं. शब्द पण मी सांगितले. आता पुढे रचना करणं तुम्हाला सहज जमेल. ही रचना सेम टू सेम ह्यासाठी तुम्ही वापरू शकता आणि असं बरंच स्वतः प्रॅक्टिस करून, लिहून, बोलून मास्टरी त्यावर मिळवूच शकता. Thank you very much for watching this video today. आज मी इथेच थांबते. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thanks for today. Bye.